Preview.
नांदेड येथील नरवाडे मंगल कार्यालय येथे रील स्टार व कलाकारांचा गेट टुगेदर इव्हेंट आयोजित करण्यात आले. हा कार्यक्रम वंदना गव्हाणे, अभिनेत्री व त्यांच्या टीमकडून आयोजित करण्यात आले. या कार्यक्रमाला सध्या फेसबुक, इंस्टाग्रामवर प्रसिद्ध रील स्टार्स, कलाकार, लेखक, दिग्दर्शक व निर्मात्यांची उपस्थिती लाभली होती. नियोजनाची धुरा अभिनेत्री खुशी गव्हाणे व अभिनेत्री मानसी गव्हाणे यांनी समर्थपणे सांभाळली. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी चंद्रकला ढगे, विजय शेप, कल्पनाताई यांचे विशेष सहकार्य लाभले. या गेट टुगेदरमध्ये प्रसिद्ध रील स्टार वर्षा जाधव, अंजली कामठेकर, वंदनाताई व हास्यविनोदी कलाकार अमीर दादा व भाऊ कदम यांनी उपस्थितांना खळखळून हसवले. अभिनेता दिग्दर्शक अनिकेत आळंदीकर, अभिनेता निर्माता गजानन बोड, लेखक दयानंद लोणे तसेच मंगला निलगेकर, दीपमालाताई कांबळे, माधव कांबळे, मनीषा ढगे आदी मान्यवर कलाकारांचीही उपस्थिती कार्यक्रमाला शोभा देणारी ठरली. सर्वच रील स्टार यांची उपस्थिती, त्यांच्या आगमनाने चाहत्यांमध्ये प्रचंड उत्साह निर्माण झाला. या गेट टुगेदर इव्हेंटमुळे कलाकारांमध्ये आपुलकी, एकोप्याची भावना निर्माण झाली असून नव्या कलागुणांना प्रेरणा मिळाली. नांदेडमध्ये अशा दर्जेदार कार्यक्रमाचे आयोजन केल्याबद्दल सर्व स्तरातून आयोजकांचे कौतुक होत आहे. लातूरनंतर नांदेडमध्येही गाजलेला हा कार्यक्रम रील विश्वातील कलाकारांसाठी प्रेरणादायी व अविस्मरणीय ठरला व अभिनेत्री वंदना यांनी गेट टुगेदर इव्हेंट ठेवून खूप छान उपक्रम निभावत आहेत. रील स्टार यांना नवीन संधी उपलब्ध करून देत आहेत व कलाकारच्या विकसित गुणांना वाव मिळणार आहे.
माझ्या बहिणी असत्या, माझे सगळे नातलग असतील, मित्रमंडळी असतील, पण मी कुणाला कुणाचं ऐकत नाही आणि रील करतो. माझे फॉलोअर्स एक हजार आहेत आणि मी विशेष खास मला कोणतीही महिला असली तरी रिस्पेक्ट देते, चांगलं बोलते आणि माझ्याबरोबर रील काढायला तयार होते. आता कुठेतरी आता कुठेतरी मी रील स्टार झालो असं वाटते आणि वंदना मॅडमनी मला खूप सपोर्ट केला आणि वंदना मॅडम.
फॉलोअर्स आहेत, फेसबुकला चाळीस हजार आहेत. बस तुमचा प्रतिसाद प्रतिसाद आहे, हे प्रेम. जगामध्ये काय पैसे कमवायचे नाहीत आपल्याला, फक्त माणसाचं प्रेम कमवायचे. आज मी इथं का आलो? फक्त तुमच्या आशीर्वादामुळे. हे सर्वांचा आशीर्वाद एकमेकाला पाहिजे, हीच खरी कला आहे. सोबत काही नाही तर एवढंच बोलून मी संपवतो. जय.
लग्न करणाऱ्यांचं कसं झालं माहित आहे का? खातं खोलायचं या बँकेत, हप्ते भरायचे त्या बँकेत. धन्यवाद. मी नवीन या स्टेजवरती नवीन प्लॅटफॉर्म चालू केला आहे आणि हे इथं बसलेले आणि तुम्ही पण सर्व माझे आदर्श, त्यांच्याकडे पाहून मी सुरुवात केली. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
लहान असलं म्हणून काय झालं, कामं मोठी मोठी करतो आपण. लहान असलं म्हणून काय झालं, कामं मोठी मोठी करतो आपण. आपल्या झोपडीची हार खबर असते आपल्या पुढे. कुणाची कोंबडी किती पिल्लं देते, कुणाची शेळी किती पिल्लं देते, आपल्याला विचार भाऊ, आपल्याला लहान असलं म्हणून काय झालं.